69 सालापासून मी नांदती, तेव्हापासून ही रस्ता चालू आहे.
पांडुरंग घुले आडवा ते रस्ता येऊ देत नाही. लेकरं शाळेचे जायला त्यांना रस्ता नाही, आम्ही काय करणार?
त्यांनी पूर्ण रस्ता JCB आव्हार केला आहे आणि तिथं आता त्यांनी शेत जमीन करायला लागली.
JCB वाल्याला जर तू चालवू नको JCB म्हणजे JCB वाला म्हणतो बकेटमध्ये घालेल खाली तुम्हाला.
इथून जायचं कसं?
तक्रार दिली, आमदारला दिली आहे.
घुले पोलीस पाटील, मी येथील रस्त्याची पाहणी करायला आलेले आहे.
तहसीलदार म्हणतो ग्रामपंचायत मार्फत बघा.
त्यांना ज्वारी टाकली, आता संध्याकाळी पाणी सोडणार आहे.
माझ्या रानाला याला रस्ता नाही.
ते दगड घेऊनच पडतंय माणसांच्या.
झाडं काढायला लागलाय, काढू दिली.
आम्ही नांदायच्या आधीपासून ही रस्ता आहे.
दादागिरी करायला लागला.
सरकार कायदा ठेवलाय कशाला?
दादागिरी करतोय, दगड घेऊन पळतो आपल्या अंगावर.
ही पूर्वीपासूनची वहिवाटीचा रस्ता आहे.
ही शिवचा रस्ता आहे, पांढरा रस्ता. निधी 2 लाखाला मिळाला होता, मिळून ह्यानं रस्ता पाक मोडून काढला. पाणी ही पोर सोडते. हा या वाटूनच फक्त आम्हाला वाट दिली तर बाज.
आणि अचानक हे रस्ता त्यांनी मोडला. माझे मिस्टर पडले, 47,000 दवाखान्याला गेले.
काय आमच्या आजोबापासून आहे.
त्यांनी कसं जायचं शाळेला, या जायचं रस्ता.
रस्ता आम्हीच मोडला, शेतात आल्यावर मोडावं लागणार, आम्हीच मोडलं.
तंटामुक्ती अध्यक्ष लक्ष्मण पांडुरंग घुले यांनी काहीतरी उकरलेला आहे.
पूर्वीपासून आहेच की.
100 वर्षापासून रोड आहे. तर कुठं ज्वारी टाकणं ही जरा निंदनीय गोष्ट आहे. महसूल प्रशासनाने दखल घ्यावी.
बाबा सुखदेव घुले, चिचुंबे गाव. हे 72 69 सालापासून मी नांदती, तेव्हापासून ही रस्ता चालू आहे. मग त्याच्या आधी बी काय होता का नव्हता हे तुमची तुम्ही बघा. 72 साल रस्ता आणि 69 सालाला माझं लग्न झाले, तेव्हापासून आम्ही इथं जातो ह्या रस्त्याने.
आता काय अडचण आहे?
आता ते जाऊ देना, नांगरा लागलाय, अडचण काय? ही शेतकरी लक्ष्मण घुले.
पूर्ण नाव सांगा.
लक्ष्मण पांडुरंग घुले. ज्वारी पेरा लागलाय, वैरण टाका लागलाय.
दिली आहे, पोलीस स्टेशनला दिली आहे. लय दिवसापासून मग निधी येते पण येऊ दे नाही, ती अडवते ते रस्ता, त्याला काय करायचं?
कोण अडवतंय?
ते शेजारी लक्ष्मण घुले. लक्ष्मण पांडुरंग घुले अडवते, रस्ता येऊ देत नाही. लय दिवसापासून मग रस्ता चालू आहे पण करूच देत नाही. ते काय करायचं? आमची एखादं वारलं, आमची एखादी डिलिव्हरी काढली, आम्ही नेणार कसं? आम्हाला रस्ता ना, आमच्या लेकरं शाळेचे जायला त्यांना रस्ता ना, आम्ही काय करणार?
मी अंगणवाडीची सेविका आहे. माझे लहान मुलं आहेत, त्यांना मी कसं नेणार इथून? पाऊस पडल्यावर अक्षरशः इथून पाय निघत नाही. आणि आता त्या लक्ष्मण घुले त्यांनी, लक्ष्मण पांडुरंग घुले त्यांनी पूर्ण रस्ता JCBनं आव्हार केला आहे आणि तिथं आता त्यांनी शेत जमीन करायला लागलेली आहेत. तर आम्ही इथून जायचं कसं? आमचे लहान लहान मुलं आहेत. ही माझी मुलगी आहे, माझं मिस्टर वारलेत, मला सासू सासरे हे वयस्कर आहेत, त्यांना मी कसं नेणार? ह्या मुलीला कसं शाळेत पाठवणार? ह्या सगळ्याचा हिशेब इथं निघला पाहिजे आणि आम्हाला कसल्याही परिस्थितीत हा रस्ता पावसाळ्याच्या अगोदर करून पाहिजे.
आणि JCB वाल्याला जर तू चालवू नको JCB म्हणजे JCB वाला म्हणतो बकेटमध्ये घालेल खाली तुम्हाला.
कोण JCB वाला?
सुरेश धुरुपे, त्याचा मुलगा नितीन धुरुपे, नितीन सुरेश धुरुपे यांचा JCB आहे.
आणि ट्रॅक्टर पण तेच तुम्हाला त्यात घालीन म्हणतो JCB खाली, ड्रायव्हर अंगावर येतंय. क्षीरसागर ड्रायव्हर आहे बघा, तेच काय नाव काय रे? पिंटू विठ्ठल क्षीरसागर. हा, दोन वेळा आलंय, त्याला येऊ नको म्हणल्यावर दोन वेळा आलंय तिथं.
कोण काय कोणा तक्रार दिली का?
तक्रार दिली, आमदारला दिली आहे.
हा, काय म्हणले आमदार?
आमदार काय त्यांचं हेच नाही माघारी परत. तर पुन्हा तहसीलदारला दिलंय, तहसीलदार म्हणतो ग्रामपंचायत मार्फत बघा. पुन्हा पोलीस स्टेशनला दिलंय, अजून काल ह्याला दिले की आपण सर्कलला दिलंय काल, पण कुणाचाच अजून त्यांना हेच नाही आपल्याला.
वशिला बाळासाहेब घुले, पोलीस पाटील. मी येथील रस्त्याची पाहणी करायला आलेली आहे. इथं जमलेल्या लोकांनी सांगितलेलं आहे ही पूर्वीपासूनची वहिवाटीचा रस्ता आहे. हा रस्ता उकरलेला आहे आणि ह्याबद्दल तक्रार तहसीलदार साहेबांकडे अर्ज दिलेला आहे. आता ह्यावर निर्णय तहसीलदार साहेब घेतील.
माझा एक मुलगा 20 वर्षाचा, एक मिलिटरीत आहे. मला रानात आल्याशिवाय गती नाही, दाराला दोराला लागते, माझ्या रानाला यायला रस्ता नाही. निर्णय लावायचे का नाही?
कुणी अडवलाय रस्ता?
लक्ष्मण
कशासाठी?
येऊ देत नाही तर त्याचं शेत आहे. मग
रस्ता कधीपासून नाही?
रस्ता मस्त आमच्या भाज्यापासून आहे. मूल झालं तर त्याला बापच नाही म्हणलं, आम्हालाही पाहिजे आहे रस्ता, केलाच पाहिजे आहे, सगळ्यांनी निर्गत घेतलीच पाहिजे आहे. प्रत्येकालाच वाट आहे, प्रत्येकाला जाणार नाही. उद्या पाऊस पडलाय आम्हाला, मग आपण गावाला एकटा भारी, मग कसं काय सरकार कायदा ठेवलाय कशाला? आमचं ते जायलाच येत नाही.
दगड घेऊन माणसांच्या
काल आता काल त्यांच्यात भांडणं झाली, ते एकामेकाच्या रानात जाऊ देत नाही. ते माल मासून न्यायचा कसा, करायचा कसा? ज्याच्या घरी बायका पोरं नाही ते त्यांनी काय करायचं? का तुम्ही येतातच ना
एका लोकांना बघून दगड घेऊन पळतोय या.
पावलं ना, मग जायचंच बंद आहे. मग असं प्रत्येकाने केलं तर जायचं कुठनं? प्रत्येकाच्या शेताला हिसा वाट काय आहे का नाही?
वहिवाटीचाच रस्ता
हा, हे रस्ता केलाच पाहिजे आणि झालाच पाहिजे. आम्हाला रस्त्याची गरज आहे, आम्हाला बाकी भानगड काय बोलायचं ना, आम्हाला रस्ता पाहिजे, रस्ता झालाच पाहिजे. आणि बिगर बांधणं होता ना कुणाला टच होता हे रस्ता झाला पाहिजे.
एवढ्या माणसांना त्याचा धोका आहे.
हा, हे ठेस लागून जर मेलं तर हे आरोपी त्याच्यावर असणार.
ते दगड घेऊनच पळतंय माणसांच्या अंगावर, म्हणून महिला गोळ्या केली ते इथं.
ही हो वाट ही पाहिजेलच. आमची बी आहे ती मिळते नेमकं तमकं, पण आम्हाला कायदा हातात कायद्यानं काय होतंय ते करायचं आहे. आम्हाला बी करा की वाट हो पाहिजे सगळ्या म्हणून उतरायचे काय, तुला गरज नाही काय, ह्याला गरज नाही काय, सगळ्यांनी बोललंच पाहिजे काय. आम्ही नांदा याच्या आधीपासून हे रस्ता आहे, मग ह्याच्या आधी बी आहेच की बरोबर जाऊ देतील. आता कसं तुम्ही जाऊ दिलं बिन रोडचं बिन वाटाचं?
आताच कसं निघलं? आता मध्यंतरीच बंद होईल बा तसं.
खालनं बी आहे रस्ता.
हा, पण तसं नियमानं द्यावंच लागलं. हे पिढीन पिढी जर शेताची गेली तर पहिल्या मालकापासून कुळीन कुळी राहतच असते. झाड किती जर उपसलं तर मुळी राहतेच, रस्ताही राहणारच.
माझं नाव पांडुरंग दादा घुले, मी शेजारी आहे. मी त्याला सांगितलं की रोड तू करून ही झाडं काढायला लागला काढू दिली, पुन्हा हे करू नको म्हणला तर मला त्यानं दादागिरी करायला लागला. तरी बी मी म्हणलं त्याला काय करू नको, असू दे, रोड आहे पूर्वीपासून चालू दे. तर तो म्हणाला मी ज्वारीच टाकणार आहे. मग मी पाणी धरत होतो आज. मग मी खाली घराकडे गेल्यानंतर त्यानं त्या नागण्याचा ट्रॅक्टर बोलवला आणि त्याचं त्यानं आणून ज्वारी टाकली इथं. मग तवरही बायकांनी अडवून घेतलं. बायकांनी अडवल्यानंतर सगळीच आम्ही जमा झालो. जमा झाल्यावर मग आल्यावर ती गेला निघून. ह्याच्या मोबाईलमध्ये ते बायका अंगावर आल्या, गबसा गबसा म्हणून करून असा फिट करून घेऊन गेलाय. हां, तो उठवून ती गेला निघून. मग आम्ही म्हणतोय की आम्ही काय भांडत नाही, 3 महिने झाले हे चालू आहे, आजकाल नाही. आम्ही म्हणतोय आज सुधरेल उद्या सुधरेल, कशाला उगं भांडणं करायची आम्ही, असं आमचं म्हणणं आहे. पण ती काय ऐकून घेईना. मग ही वरच्या लोकांना हे याला शेजाऱ्याला हे ते असं हे व्हायला लागले, अडचण व्हायला लागली. मग ही पूर्वीचा रोड आहे असा व्हावा आमचं एक म्हणणं आहे आमचं. बाकी 2 वेळा कडी पडलेली याला ग्रामपंचायतचं.
आता काय झालंय रस्त्याचं काय झालंय?
आता जायला येत नाही. आता त्यानं त्या रोडवर ज्वारी टाकली, लक्ष्मण पांडुरंग घुले त्यानं ज्वारी टाकली.
कुणी?
आता संध्याकाळी पाणी सोडणार आहे. हां, आणि कुणाला जाऊ देणार नाही, माझ्या मालकीचा रोड आहे म्हणून दादागिरी करतोय, दगडी घेऊन पळतो आपल्या अंगावर.
कोणाला वरिष्ठांना कळवलंय का?
कळवलंय आम्ही, माझी केस आहे त्याच्यावर पोलीस स्टेशनला. मला तिथं बांधायला हे आहे, असं असं आहे, तुम्ही हे करावं. ती म्हणली ठीक आहे बघा येतो. ती काय बघायला आली नाही. असं झालेलं. आमदार पात्र गेलेला आहे. ती म्हणते मी काय करू देत नाही, टाकू देणार नाही. आम्ही म्हणतो काय आमचं हाय असणं होती तेवढा हाय एवढाच होती, बाकी पूर्वीपासून आताच काय त्याला हे झालं, असं एक आमचं म्हणणं.
माझं नाव औदुंबर मारुती गुले. ही शिवचा रस्ता आहे, पांढरा रस्ता आहे. ह्याच्यावर दोनदा सरपंच लोकांनी, दोन्ही सरपंचांनी दोनदा ह्याच्यावर मुरुम टाकलेला आहे. निधी 2 लाखाला मिळाला होता. ते 2 लाख निधी मिळून ह्यानं रस्ता पाक मोडून काढला. आता आम्ही काय त्याला आडवं बोलत नाही, काय ना. हाही रस्ता आम्हाला द्या, त्याच्या पेरू रानात आम्ही पायसुद्धा टाकणार नाही. हाही रस्ता आम्हाला बाद झाला, आम्हाला त्याचं काय अन्याय त्याच्यावर करायचा नाही. आमच्या आम्हाला ह्याच्यात आम्ही येतो गोडीत येतो, त्यांना पण गोडीत राहावं, आम्हाला काही नक. लक्ष्मण पांडुरंग घुले आम्हाला विरोध करतोय, सारखा आडवा आडवी होती वाटव. पाणी तर 3-6 महिने झालं रोज पाणी आहे. त्याच्यात गाड्या आमच्या पडल्या, काय बाय पोरं पडली ती लागली ती पडलेल्या पोरांची नावं सांगू आहे ते समधींची. आणि <clears throat>
पाणी सोडणार सांगा.
पाणी हे पोर सोडते. ह्याला म्हणलं का रात्रीचं सुटून आलो आणि मला देणार नाही म्हणते, असं असतं वय. काय नाव आहे? हा, अमर रामचंद्र घुले. आम्हाला भांडण तैसं करायला नाही, त्यानं पण आम्हाला गोडीत द्यावा, आम्ही पण गोडीत राहतो. आम्हाला काही नक्क हा हे फक्त त्याचं पेरू रानात सुद्धा आम्ही जाणार नाही. हा या वाटूनच फक्त आम्हाला वाट दिली तर बास झालं.
माझे नाव छाया दत्तात्रय घुले. आम्ही नवीनच इथं राहायला आलो, पण हा रस्ता आहे आम्ही आल्यापासून, पण अचानक हे रस्ता त्यांनी मोडला आहे. ह्या रस्त्याने जाताना पाणी सोडल्यामुळे माझे मिस्टर पडले, 47,000 दवाखान्याला गेले, त्या गुडघ्याला लागलं, त्यांच्या आजीला घेऊन पडले. आहे तेवढा बी रस्ता आता बंद ठेवलाय त्यांनी. माझी नात आहे, हो काहीला वडील नाही, लहानपणी वडील, माझे मिस्टर वयस्कर आहेत, माझ्या सुनबाई अंगणवाडीत आहे. ह्यांनी कसं जायचं शाळेला, या जायचा रस्ता, घरात पुरुषाचं कोण नाही, आम्ही दोघी लेडीजच आणि वयस्कर सासरे येते तिचे. इतकी गैरसोय एवढ्या लांबून आम्हाला शक्य आहे का जाणं, आमच्या घरात कोण नसल्यामुळं? हे आम्हाला ह्या रस्त्याची गरज आहे, हे रस्ता व्हायला पाहिजे, आडवायला न पाहिजे. ही
विचार इथनं बांध कुठनं होता, डांबावर बांध होता नव्हता.
रस्त्याबद्दल पूर्वीपासून नाही का आता गेलाय?
रस्ता काय आमच्या आजोबापासून नाही, मग रस्त्याचं काय, रस्ता आम्हीच शेतात आल्यावर मोडावं लागणार.
मग मोडलाय रस्ता कोणी मोडला?
गटाचा रस्ता असला कसं असते, गटाचा आहे.
गटाचा रस्ता आहे, कोणी मोडला?
आम्हीच मोडलाय.
कशासाठी?
आता ही पिढी आहे.
फेरीव कराय रस्ता
रस्ता किती वर्षापासून असं, पण ही शेतातला रस्ता आहे त्यापासून वर
हा, म्हणजे पूर्वीपासून नाही.
पूर्वीपासून आहेच की, पण हे इकडच्या शेताचं आहे.
हा
आता आम्हाला मधनं सोडायचं, आमचं मधनं तिथनं जवळ पडतंय दोघांना.
हा.
आणि इथनं ही बांध ती घासातल्या कोण ती काकी म्हणत होत्या, चला खाली दाखवतो, चला.
मी मारुती भीमराव घोले, चिचंबे तंटामुक्ती अध्यक्ष. मी आता सध्या इथं आलेलो आहे. चिचंबे ते कोणी उकरले, लक्ष्मण पांडुरंग घोले यांनी काहीतरी उकरलेलं आहे. मला असा निरोप आला की रवी घोलेकडून, बाबा काका तुम्ही या बघा एकदा. बघितलं तर बघितलेला उकरलेला दिसतोय, पण हा तर रोड बघितला तर 100 वर्षापासून रोड आहे. ग्रामपंचायत मुरम करून त्याला जाण्या येण्यासाठी ह्यांचाच रोड आहे तो. पण असा रोड सार्वजनिक उकरून त्याच्यावर कुठंतरी ज्वारी टाकणं ही जरा निंदनीय गोष्ट आहे. काय रानफीळ कमी असेल किंवा बांधवारी मात्र कमी असेल तर दोघांनी समंजसपणानं त्यांच्या त्यांच्या हद्दीचं किंवा मोजणी आणून सरकारी काय असेल ती बाबा मोजणी आणून त्याची हे करावं. पण रोड उकरून रोड माझाच आहे असं जरा चुकीचं आहे. ह्याच्याबदली तरी पण पोलीस प्रशासनाने जरा दखल घ्यावी, महसूल प्रशासनाने दखल घ्यावी.
आमची तक्रार आहे ग्रामपंचायतीकडं. जणांच्या सह्या इथं तयार आहेत त्यांचे. आम्ही कुठनं असं ना आम्हाला रस्ता हो, रेशन वाटायला जायला पावसाळ्यात रस्ता नाही, कुठनं जायचं?